नवनिर्वाचित उपराष्ट्रपती cp radhakrishnan यांचा शपथविधी समारंभ आज राष्ट्रपती भवनात पार पडणार आहे. राष्ट्रपती droupadi murmu cp radhakrishnan यांना शपथ देतील. या सोहळ्याला कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू, पंजाबचे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक गुलाबचंद कटारिया, झारखंडचे राज्यपाल संतोष गंगवार, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव हे उपस्थित राहणार आहेत. जगदीप धनखड यांनी अचानक पदाचा राजीनामा दिल्यानं उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली होती. त्यानंतर या पदासाठीच्या निवडणुका घेण्यात आल्या होत्या. यात महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल cp radhakrishnan यांचा विजय झाला, तर इंडिया आघाडीच्या बी सुदर्शन रेड्डींचा पराभव झालाय. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती अशा संविधानिक पदाच्या निवडणुकीत सत्ताधारी घोडेबाजार करत असतील तर तो रोखणारा कायदा करावा असं सामनानं म्हटलंय. सामना वृत्तपत्रानं आज अग्रलेखातूनही ही मागणी केली आहे. घोडेबाजारात सामील होऊन तटस्थ राहणाऱ्या पक्षांची मान्यता रद्द करावी अशी मागणी सामनानं केली आहे. सामनाच्या अग्रलेखात काय म्हटलंय आपण बघतोय. नवे उपराष्ट्रपती राधाकृष्णन यांच्यावर निष्पक्ष काम करण्याची, लोकशाही आणि संविधानाचा सन्मान राखण्याची जबाबदारी आहे. शपथ घेतल्यावर त्यांनी एक काम राष्ट्रहितासाठी सर्वात आधी केलं पाहिजे, ते म्हणजे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती अशा संविधानिक पदाच्या निवडणुकीत सत्ताधारी घोडेबाजार करत असतील तर तो रोखणारा कायदा करावा. अशा निवडणुकांपासून कुणालाच लांब राहता येणार नाही. हे मतदानही खुल्या पद्धतीनं व्हावं याची तरतूद व्हायला हवी. एका बाजूला मतदान सक्तीचं करावं अशी मागणी केली जाते, पण संसदेत निवडून आलेले पक्ष घोडेबाजारात सामील होऊन तटस्थतेचा सौदा करून मतदानावर बहिष्कार टाकतात. अशा पक्षांची मान्यताच रद्द व्हायला हवी. राधाकृष्णन या सगळ्यांचा गांभीर्याने विचार करतील. अर्थात खुर्चीवर बसल्यावर माणूस खरे रंग दाखवतो. नव्या उपराष्ट्रपतींचा रंग काय ते लवकरच कळेल. उपराष्ट्रपती पदाच्या शपथविधीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला गेलेत. आज cp radhakrishnan यांचा शपथविधी पार पडणार आहे. राष्ट्रपती droupadi murmu यांच्या उपस्थितीत हा शपथविधी पार पडेल. या शपथविधी सोहळ्यासाठी फडणवीस आणि शिंदे दिल्लीत उपस्थित राहतील. महत्त्वाचं म्हणजे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत खासदार श्रीकांत शिंदेंवर विशेष जबाबदारी सोपवण्यात आली होती.
नवनियुक्त उपराष्ट्रपती cp radhakrishnan यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिला. उपराष्ट्रपती निवड झाल्यानंतर राधाकृष्णन यांनी राजीनामा दिला असून सध्या गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलाय. त्यामुळे आता महाराष्ट्रात नव्या राज्यपालांची नियुक्ती केली जाऊ शकते. त्यामुळे राज्याचे नवे राज्यपाल कोण होणार याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. सोलापुरातील कुर्डू गावकऱ्यांनी आज बंदची हाक दिली आहे. कुर्डू गावाची तुलना बीडच्या प्रकरणाशी करून गावाची बदनामी करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ आज कुर्डू बंदची हाक देण्यात आली आहे. आज संपूर्ण गाव एकमुखानं बंद पाळणार आहे. बेकायदा मुरुम उपसा प्रकरणी कुर्डू गावात कारवाईला आलेल्या महिला IPS अधिकारी अंजना कृष्णा यांना अजित पवारांनी व्हिडिओ कॉलवर धमकावलं होतं. यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कुर्डूची परिस्थिती बीडपेक्षा भयानक असून गाव दहशतीत असल्याचं म्हटलं. मात्र आपल्या गावाला बीडची उपमा दिल्यानं गावकरी एकत्र आले असून त्यांनी आज गाव बंदची हाक दिली आहे. राज आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत बैठकांचं सत्र सुरू आहे. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी काल मनसेची बैठक पार पडली. त्यानंतर आज उद्धव ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानी मुंबईतल्या आमदार आणि खासदारांची बैठक होणार आहे. सकाळी 11 वाजता ही बैठक होईल. या बैठकीत आगामी महापालिका निवडणुका आणि मनसेसोबतच्या संभाव्य युतीवर चर्चा होणार का याची उत्सुकता आहे. दरम्यान आमदार आणि खासदारांच्या बैठकीनंतर ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखांची सुद्धा दुपारी 1 वाजता बैठक होईल. मराठा समाजाच्या आंदोलनानंतर आता ओबीसी समाजाचा देखील लवकरच मुंबईत महामोर्चा होणार आहे. दसऱ्यानंतर ओबीसी संघटनांकडून मुंबईत मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. येत्या 8 किंवा 9 ऑक्टोबरला मुंबईत मोर्चा पार पडेल. त्याच पार्श्वभूमीवर आज ओबीसी समाजाच्या नेत्यांची ऑनलाईन बैठक पार पडणार आहे. या बैठकीत तारीख निश्चित होणार असल्याची माहिती मिळते. मंत्री chhagan bhujbal देखील ऑनलाईन बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या मुद्द्यावर आता सरकार हा मुद्दा कसा हाताळणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आरक्षणाच्या GR मध्ये कुठेही सरसकट शब्द नसून पुरावे असणाऱ्यांनाच कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय. तसंच ओबीसी समाजानं भूमिका मांडण्याऐवजी आधी GR नीट वाचावा अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केल्या. तसंच हे सरकार ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आवाहनानंतर ओबीसी नेत्यांकडून काय प्रतिक्रिया येणार हे बघावं लागेल.
सरकारने जो GR काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा GR कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा GR कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही.
मराठा आरक्षणाचा GR ओबीसींना अडचणीत आणणारा असल्याचं म्हणत मंत्री छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर हैदराबाद गॅझेट म्हणजे नोंदी न सापडलेल्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी नवा मार्ग असल्याची टीका भुजबळांनी केली. त्यामुळे आता सरकार भुजबळांची नाराजी कशी दूर करणार याकडे लक्ष असेल.
विधिज्ञ आहेत, कला म्हणजे वकील आहेत, त्यांना विचारतो त्यावेळेला त्यांचं हेच म्हणणं आहे की हे फार अडचणीचं होणार आहे. आणि 2 वर्ष एवढी सगळी मंडळी जी आहेत ते त्या हैदराबाद, तेलंगण तिकडे सगळीकडे जाऊन शोधत होते काय काय आहे ते. मग आता हैदराबादचं काय आहे? आता एवढं सगळं केल्यानंतर हैदराबाद येतच कुठून?
ओबीसी नेते आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगेंना डिवचलंय. देशात लोकशाही आहे, जरांगेशाही येणं शक्य नाही अशी टीका मंत्री भुजबळांनी केली आहे. तर मनोज जरांगेंच्या मोर्चाला घाबरून सरकारनं चुकीचे निर्णय घेतले असा आरोप सुद्धा भुजबळांनी केलाय.
या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये जरांगेशाही अजून यायची आहे, ती अजिबात येणं शक्य नाही. आणि तत्कालीन जी परिस्थिती पाहता घाईघाईत एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती व सूचना न मागवता, शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे.
दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी मंत्री छगन भुजबळांनी केलेल्या आरोपांवर आक्षेप घेतलाय. मराठा आणि सरकारचं मन जुळलं नाही पाहिजे यासाठी भुजबळ काम करतो असं जरांगे म्हणाले. तसंच मराठे सरकारच्या बाजूने उभे राहतात आणि सरकार मराठ्यांच्या बाजूने उभं राहतं हे भुजबळांना नकोय असंही जरांगे म्हणाले.
तो डाव आता देवेंद्र फडणवीसच्या लक्षात आलाय की हा याच्या स्वार्थासाठी फक्त ओबीसी ओबीसी करतो आणि आपल्यापासून बाकीच्या जाती तोडायचं काम हे भुजबळनी केलंय, हे आता फडणवीस साहेबांच्या सुद्धा लक्षात आलं. फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे भुजबळ काम करतो की मराठ्यांचे सरकारचे मनं जुळले नाही पाहिजे हे काम तो करतो. आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मनं जुळले तर त्याचं भागत नाही, कारण मराठी इमानदार आहेत, मराठी मग काम करतात, सरकारच्या बाजूनं राहतात, सरकार बी मग मराठ्यांच्या बाजून राहून काम करतं आणि ते त्याला नको आहे.
बीडच्या गेवराई तालुक्यातील शृंगारवाडी फाटा येथे आज ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची सभा होणार आहे. याच पार्श्वभूमीवर तालुक्यात ठिकठिकाणी हाकेंचे बॅनर्स लावण्यात आले होते. यावेळी अज्ञातांकडून फुलसंगी फाट्यावर लावण्यात आलेल्या हाकेंच्या बॅनरला काळं फासल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यानंतर हाके समर्थकांनी काळं फासण्यात आलेल्या बॅनरवर दुग्धाभिषेक करून घटनेचा निषेध नोंदवलाय. लातूरच्या रेणापूर तालुक्यातील बांगदी गावातील भरत महादेव कराड या तरुणानं ओबीसी आरक्षण सुरक्षित ठेवण्याची मागणी करत मांजरा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून ओबीसी समाजात प्रचंड संताप पसरलाय. दरम्यान भरत कराडच्या कुटुंबियांची मंत्री chhagan bhujbal हे आज सांत्वनपर भेट घेणार आहेत. त्यामुळे आता मराठ्यांपाठोपाठ ओबीसी समाजही आक्रमक होणार का याची चर्चा सुरू झाली आहे.
मराठा आंदोलनावर थेट भूमिका न घेणाऱ्या अजित पवारांनी 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर थेट मराठा समाजाच्या योजनांचा आढावा घेतला. सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांचा अजित पवारांनी आढावा घेतला. या योजनांसाठी वितरित केलेला निधी खर्च झाला की नाही याची माहितीही त्यांनी घेतली. त्यामुळे विविध चर्चांना आता उधाण आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बैठकीवर ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी जोरदार टीका केली आहे. अजित पवार केवळ एका समाजाचे नेते आहेत का असा सवाल शेंडगेंनी केला. त्यामुळे आता ओबीसी समाज देखील अजित पवारांना निशाण्यावर धरणार का अशी चर्चा सुरू झाली आहे.
एकीकडं मराठा बांधवांसाठी 25,000 कोटी द्यायला महाराष्ट्राच्या तिजोरीत पैसे आहेत आणि ओबीसी बांधवांसाठी गेल्या 25 वर्षात तुम्ही 2,500 फक्त कोटी दिली आहे काय? म्हणजे हा अन्याय जो आहे हा अन्याय ओबीसीच्या मुलांवरती तुम्ही का करताय? अजितदादा पाटील मराठा समाजाचे, मग त्यांनी काय मराठा समाजालाच ती हे सवलती द्यायसाठी सगळा खजाना आहे का महाराष्ट्राचा?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख raju shetti यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली. अजित पवार हे आजकाल रॉबिनहुड सारखे वागू लागलेत. कार्यकर्त्यांच्या तक्रारीकडे लक्ष देऊन सत्यता न तपासता वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांना दमबाजी करणं, चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालणं, प्रशासनावर दबाव आणून चुकीचे निर्णय घ्यायला भाग पाडणं अशी अजित पवारांची दादागिरी सुरू असल्याचं मत raju शेट्टींनी व्यक्त केलं.
नामदार अजितदादा पवार आजकाल रॉबिन हुड सारखं वागायला लागलेले आहेत. दादांना मला एवढाच इशारा द्यायचा आहे, तुम्ही जर का ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या FRPचे तुकडे पाडत असाल तर त्यातला एक रुपया सुद्धा तुम्हाला पचून देणार नाही. सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, रस्त्यावर उतरू, तुम्हाला गुडघे टेकायला लावू, पण पैन पै वसूल केल्याशिवाय सोडणार नाही. दादा लक्षात ठेवा.
मराठा समाजाप्रमाणे हैदराबाद गॅझेटनुसार भटक्या विमुक्त जमातीचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते laxman mane यांनी केली आहे. याच मागणीसाठी लक्ष्मण मानेंचं 2 दिवसांपासून बेमुदत उपोषण सुद्धा सुरू आहे. दरम्यान शासनानं दखल न घेतल्यास उपोषण सोडू, पण त्यानंतर समाजाचा जो उद्रेक होईल त्याला शासन जबाबदार असेल असा इशारा लक्ष्मण मानेंनी दिलाय.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे मी यंत्रणेच्या मार्फत नियमानुसार कायद्यानुसार प्रयत्न करतो आहे, त्यांनी काही केलं नाही तर त्यांना न भेटता मी निघून जाईन. पण त्याचे परिणाम जे काही होतील ते महाराष्ट्र सरकारची जबाबदारी असेल, ते लक्ष्मण मानेची नाही.
सोलापुरातील कुर्डू गावकऱ्यांनी आज बंदची हाक दिली आहे. कुर्डू गावाची तुलना बीडच्या प्रकरणाशी करून गावाची बदनामी करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ आज कुर्डू बंदची हाक देण्यात आली आहे. आज संपूर्ण गाव एकमुखानं बंद पाळणार आहे. आणि या बंदबाबत अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी सुनील दिवाण. सुनील, गावकऱ्यांची नेमकी भूमिका काय आहे?
आज कुर्डू येथे ज्या पद्धतीने माढ्याचे खासदार शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी कुर्डू गावाला बीडची उपमा दिली होती, यानंतर संतप्त झालेल्या सर्वच पक्षीय ग्रामस्थांनी आज कुर्डू बंदची हाक दिलेली आहे. याशिवाय गावातल्या रस्त्यासाठी ज्या पद्धतीचा मुरूम उपसा करताना पोलिसांनी आणि प्रशासनाने कारवाई केली होती, ही चुकीची कारवाईची जी गुन्हे दाखल झालेले आहेत हे गुन्हे मागे घेण्यात यावेत, यासाठी ही कारवाई पूर्ण मागे घेण्यात यावी ही मागणी ग्रामस्थांची आहे आणि त्यासाठी आज कडकडीत कुर्डू बंद पाळण्यात आलेला आहे.
हो बर
संपूर्ण कुर्डू गावात आज एकही दुकान उघडं नाहीये. याच पद्धतीने हायवेवर असलेल्या या गावाच्या हायवेवरची सुद्धा सर्व दुकानं बंद करण्यात आलेली आहेत. सर्व ग्रामस्थ एकत्रितपणे या बंदमध्ये सामील झालेले आहेत आणि यामागं फक्त त्यांचा एक
बर सुनील, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता पुढील बातम्या बघूयात. मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ॲक्शन मोडवर आलेत. अमित साटम आणि प्रवीण दरेकर यांनी भाजपच्या सहकार आघाडीची बैठक बोलावली. संध्याकाळी 6 वाजता दादरच्या वसंत स्मृती येथे ही बैठक होणार आहे. मुंबई महापालिकेसाठी विविध सेलच्या बैठकांचं नियोजन करण्यात आलंय. आगामी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मुंबई महापालिका, नगर विकास विभाग, महसूल विभाग आणि सहकार विभाग यांच्या संयुक्त बैठकीत मुंबईकरांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. मुंबई महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार तसंच म्हाडा, SRA आणि इतर प्राधिकरणांनुसार बांधकाम झालेल्या परंतु विविध कारणांमुळे भोगवटा प्रमाणपत्र अर्थात OC न मिळालेल्या 25,000हून अधिक इमारतींना आता भोगवटा प्रमाणपत्र देण्याबाबत धोरण तयार करण्यात येणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती दिली. त्यासाठी नगरविकास विभाग 2 ऑक्टोबरपासून नवं धोरण लागू करणार आहे. या धोरणाअंतर्गत बांधकामादरम्यान झालेल्या तांत्रिक किंवा प्रशासकीय चुका दूर करून इमारतींना सुटसुटीत पद्धतीने ओसी देण्यात येणार आहे.
नगर विकास विभागाकडून या भोगवटा, अंतिम भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या इमारतींना सुटसुटीत पद्धतीने निर्णय आणि त्याचं धोरण आता राज्य सरकार घेते, ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे.
पुणे महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेबाबतच्या हरकती आणि सुनावणी घेण्याचा आज अखेरचा दिवस असेल. सुनावणीतून समाधान न झाल्यानं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा देण्यात आलाय. नवी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी नुकतीच प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. याबाबत हरकती आणि सूचनांची सुनावणी घेण्यात आली आहे. एकूण 2500 हरकती करण्यात आलेल्या आहेत. प्रभाग रचना करताना मोठ्या प्रमाणात चुका केल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. तुर्भे गावातील 1000 मतदार थेट सानपाडा गावातील प्रभागात समाविष्ट करण्यात आले आहेत. यावर आक्षेप घेत प्रभाग रचनेतील चुका सुधारण्याची मागणी तुर्भे गावकऱ्यांनी केली आहे. अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पात मोठं पाऊल आता टाकण्यात आलंय. महाराष्ट्रातील ट्रॅक आणि संबंधित कामांसाठी national high speed rail corporation लिमिटेडनं लार्सन अँड टुर्बो कंपनीसोबत करार केलेला आहे. या करारामुळे मुंबईतील बुलेट ट्रेन स्थानकापासून गुजरात सीमेवरील झरोली गावापर्यंत 157 किलोमीटर लांब ट्रॅक टाकला जाणार असून 4 स्थानकं आणि ठाण्यातील रोलिंग स्टॉक डेपोचाही समावेश आहे. गुजरातमध्ये 200 किलोमीटरपेक्षा जास्त वाया डक्टवर ट्रॅक टाकण्याचं काम जोरात सुरू आहे. या प्रकल्पात जपानच्या शिंकानसेन प्रमाणे बॅलेस्टलेस स्लॅब प्रणाली वापरली जाते. या ट्रॅकसाठी मजबूत कॉन्क्रीट बेड, विशेष मोर्टार, प्रिकास्ट स्लॅब आणि रेल फास्टनर्स अशा 4 घटकांचा वापर होणार आहे. लातूर शहरातील कळंब रोड परिसरात दहशत माजवणाऱ्या टोळक्याला पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला. काही दिवसांपूर्वी 8 जणांच्या टोळक्यानं ट्रक ड्रायव्हरला मारहाण केली होती. त्याचबरोबर परिसरातील हॉटेलमध्ये जाऊन हॉटेल आणि कामगारास कत्तीसह मारहाण केल्याची घटना घडली होती. ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली. त्यानंतर पोलिसांनी 8 आरोपींपैकी 5 आरोपींची धिंड काढत त्यांना जनतेसमोर आणलं.